इमारतीचं बांधकाम राज्य सरकारकडून आपण मान्य केलं. चंद्रपूरची जिल्हा परिषदची इमारत आता छोटी होत होती, कामाचा विस्तार झाला आणि या इमारतीच्या जमिनीसाठी एक ग्राउंडचा काही भाग, काही हिस्सा घेण्याचा निर्णय बांधकाम विभागाने केला होता. याच्यावर आता जिल्हाधिकारी महोदयांच्या सोबत बैठक झाली. काही क्रिकेट खेळणारे आणि फुटबॉल खेळणारे खेळाडू मला भेटले होते. त्यांना मी सांगितलं होतं की 10-11ला बैठक घेऊन हा प्रश्न आपण सोडवू आणि आज त्याची बैठक झाली. आता क्रीडांगण जे आहे तसंच कायम राहील. जिल्हा परिषदची इमारत समोर ज्या दुसऱ्या इमारतीसाठी जागा राखीव होती त्या जमिनीवर सरकवल्या जातील आणि ग्राउंड जसं होतं तसंच राहील आणि भविष्यामध्ये पुन्हा अशा अडचणी येऊ नये म्हणून राज्य सरकारच्या वतीने त्याला आपण ग्राउंड म्हणून घोषित करण्याचा निर्णय केला आणि यापुढे मग असा कोणताही प्रश्न उपस्थित होणार.
बैठक झाली, दोन्ही आमदार भाजपचे असणारे दोन दालनात बैठक.
याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की भारतीय जनता पार्टी हे लोकोपयोगी कामासाठी किती सजग आहे आणि म्हणून दोन्ही बैठका असं म्हणता येणार नाही. बैठक एकच झाली, जे जिल्हाधिकारी कार्यालयाचं जे नियोजन आपलं हे आहे 20 कलमी सभागृह, त्या ठिकाणी खेळाडूसह सर्व लोकप्रतिनिधीसह त्या भागातल्या असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांसह आम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की त्या ठिकाणी बांधकाम होणार नाही, कारण की जिल्हा परिषदेला स्वतंत्र अशी जागा आहे, 8,000 स्क्वेअर मीटर जवळपास 80,000 1 लाख फूट जागा त्यांच्याजवळ ऑलरेडी आहे आणि नव्या ठिकाणी ती करण्याची काही गरज नाही आहे. नव्यानं त्याचं ते काम थांबवलं जाणार आहे आणि पूर्ण काम थांबवून तो गड्डा बुजवून पूर्ववत मैदान करण्यात येईल आणि पुन्हा एकदा या जिल्हा परिषदेच्या इमारतीचा फेरविचार करत ती इमारत कुठे करायची याचं त्या ठिकाणी चर्चा होईल.
भाऊ, भाऊ, एकीकडे सुधीर भाऊला वेळ देण्यात आला, पण तुम्हाला कलेक्टरने वेळ दिला नाही.
आता ते मी त्यांना आता पत्र देऊन बैठक घेण्याच्यासाठी मी वेळ मागितला होता. त्यांना म्हणालो होतो की PWDचे अधिकारी असतील, महसूलचे अधिकारी असतील, त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचे अधिकारी असतील आणि संबंधित जेवढ्या यंत्रणा आहे त्यांना घेऊन तोडगा काढण्यासाठीच्या म्हणजे कागदपत्रासह बैठक घेण्याचा माझा हे होता. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी मला मंगळवारला वेळही दिलेली होती, मंगळवारला, कारण की उद्या तर सुट्टी होती, आजची सुट्टी होती, परंतु आजच त्यांनी सांगितलं की आज भेटायला येऊ शकता. तर आम्ही सगळ्यांची लोकभावना लक्षात घेत, हे आंदोलन लक्षात घेत, कारण की रोज 200-300 400 लोक त्या ठिकाणी आंदोलन करायचे, गड्ड्यामध्ये बसायचे आणि चंद्रपूरकरांचा हा श्रम, घाम, खूप रक्त हे काही या गोष्टीकरता असं आठवण्याकरता नाही आणि या गोष्टीची तीव्रता लक्षात घेता जिल्हाधिकाऱ्यांसोबत आज आम्ही बैठक संपन्न केली.
त्यांनी इमिजिएट सांगितलेलं आहे की आता दिवस हे आहे, साधारणतः एक 2-3 दिवसामध्ये तो गड्डा बुजवला जाईल. उद्या मी सकाळी त्या ठिकाणी जागेवर जाणार आहे, संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलं आहे, कॉन्ट्रॅक्टरना बोलवणार आहे आणि तो गड्डा बुजवून ग्राउंड हे पूर्ववत करण्याचा आपला त्या ठिकाणी प्रयत्न असेल.
आज रामबाग या ऐतिहासिक ग्राउंडवर मी आहे. या ग्राउंडमध्ये मोठ्या प्रमाणात आता खोदकाम करून नवीन इमारतीचं बांधकाम सुरू होणार होतं, पण स्थानिक या ठिकाणच्या शहराच्या जागरूक नागरिकांनी हे बांधकाम बंद पाडलं. त्यांचं मी निश्चितपणे अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांचे आभारही व्यक्त करतो. खरं तर हा ऐतिहासिक ग्राउंड आहे, इथून स्पोर्ट ॲक्टिव्हिटी फार मोठ्या प्रमाणात होत असतात आणि इतका सुंदर हा परिसर आहे की पोरांच्या, तरुणांच्या भविष्यासाठी इथे या ग्राउंडची आवश्यकता होती आणि ह्या ग्राउंडला डिस्टर्ब करण्याचं काही कारण नव्हतं. जर जिल्हा परिषदेची इमारत बांधायचीच होती तर तुम्हाला अनेक ठिकाणी जागा आहे आणि वन विभागांनी त्या जागेने संपूर्ण शहर व्यापलं आहे आणि अशा वेळेस पोरांनी कुठे जायचं? इथून दरवर्षी 20-25 मुलं पोलीसमध्ये सिलेक्ट होतात. इथे हॉकीचा ग्राउंड आहे, म्हणजे मला कळत नाही ही कुठला कोणाचं हे सुपीक डोकं आहे की या ठिकाणी इमारत बांधायचा. आम्ही एवढंच सांगतो या ठिकाणी की हा खड्डा खोदतपर्यंत हे दोनही आता शहरातील लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, त्यांना समजायला पाहिजे होता. खड्डा खोदतपर्यंत काय झोपले होते का आणि आता खळबळून जागे झालेत लोकांनी आंदोलन केल्यानंतर. आम्ही कलेक्टरला सांगितलं आहे कोणत्याही परिस्थितीत इथे या ग्राउंडला डिस्टर्ब करू नका, ती इमारत कुठे शिफ्ट करायची दुसरीकडे बांधा. आणि शेवटचा एक त्यांना सांगितलं की ग्राउंड आम्हाला लवकरात लवकर बुजवून द्या. जिल्हाधिकाऱ्यांनी ते मान्य केलेलं आहे आणि ग्राउंड आता लेवल करून ते देणार आहेत. त्या ग्राउंडला कुठेही डिस्टर्ब करणार नाहीत असं त्यांनी मला या सगळ्यांचे भेटल्यानंतर आश्वासन दिलं आहे. मी परत जागरूक नागरिकांना धन्यवाद देतो, नाहीतर कदाचित या शहरातील नागरिकांनी जागरूक नागरिक म्हणून रस्त्यावर उतरले नसते किंवा आंदोलन केलं नसतं तर हा ग्राउंड कायमचा या तरुणांच्या या स्पोर्ट ऍक्टिव्हिटीसाठी असणारा ग्राउंड कायमचा हातातून गेला असता. त्यामुळे त्यांना शुभेच्छा. आणि इथे बिल्डिंग होणार नाही, होणार नाही म्हणजे नाही.
विजू तुम आगे बढ़ो.